अरे काय करते गाय प करते ग मी आलोक व्यायाम करून आता तुम्हाला बोलणार नाही का दाद गा जांगोळ करत जा शाळेत जा शाळेत ना माझी औषध पाजू नका म्हणून सांगतो मॅडमला जा तुला हो आली का शेळ्यात एकटी झाली काय आपण येते ते काय वाटत नाही जा घरी जा, जा। जेवण कर जा बर बर मी आलो गाडी दोन हो गाडी खूपच घाण झाली होती मित्रांनो दोन घेतो गाडी जरा काय केलं आहे बाई तू हातालाही कशा कशा स्टिकर कोणी लावले तर हे खायचं कुठं आहे खायचं कुठं आहे ह्याच्यावर हां खाऊन टाकलं गाडी आली काय काय खेळणार आहे तुम्ही दोघं आता डोसा बनवायचा

भांडी कुठे ठेवली ती थी। चला मग परच्यामध्ये यायची भांडी तिकडे घ्या न वा तिकडं तुला फोडून देतो धर की धर मग धर तुला खायला कुरकुर की ऐकतो ती खाली पण द्याली कुठं आहे मोबाईल रे खायची नाही खायची चल मग बस गाडी कुठे गेल तुल गावाला गेला होता तू कुठे गावाला गेल ते विचार गावाला गेलता ना तू नाही पप्पा कस काय म्हणल गावाला गेलो चला या। या या आ, चल या येणार आहे तू हा चल काय म्हणते काय केलं हि ना कुठं सांगू दे बारके तिला खेळत नाही आणखी हम्म तिला ती करून मॅगी हो होईल त्याची आजी देत नाही कुठं चालली काय कराय सारखं सारखं असतं खायला आता काय मामा कधी आला तिकडून दुपारी ना बर बर चालत झालं बरोबर बरं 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 झालं मग म्हणलं मामा कस का येत काय माहिती बरोबर चला जाऊ हम्म कोण जिंकलं तुझ काय नाव आहे नाव बरं करा आता हे जाऊ नको काय पाहिजे बरं बरं ही घ्यायचं किती घ्यायचं तीन पाच द्या पाच दोन बाय हा चिवकाय घेतलंय गेम चल आणला देणार का खायला द्यायला होत कि मी जापीलाय तिकडे सर चल चिव काय खायला तुला